नमस्कार मित्रांनो मी योगेश गायके सध्या मी माझ्या अतिशय सुंदर निसर्गरम्य शेतामध्ये आहे विशेषतः शेताच्या शेता चिंचेच्या झाडाखाली हे तुम्ही समोर पाहत आहे ही एक मोहळ आहे आणि हे मोहळ बऱ्याच दिवसापासून असंच बसलेलं आहे आम्ही अजिबात मोहोळ हुलत नाहीत आमच्या घरातलं कोणीच मोहोळ उलत नाही मला चांगला आठवतय लहान असताना मी एकदा मोहोळ हुलवलो होतो आणि त्याचा कांदा जो मध आहे तो घरी घेऊन आलो होतो आमच्या आजीनं जेव्हा तो मध पाहिला आणि मी मोहोळ हुल ही तिच्या लक्षात आलं त्यावेळेस माझी आजी मला खूप बोलली आजीला म्हणलं आजी मी तर तुझ्यासाठी मद आणलाय रे खायला आणि तुम्हाला असं का बोलते त्यावेळेस आजीनं सांगितलं बाळा एक जर मवळ हुलवलं तर बारा गाव ओस पडल्याचं पाप लागत म्हणून अजिबात मोवळ यापुढे हुलायचं नाही पूर्वज होऊन गेले खूप महान होऊन गेले त्यांचे विचारही खूप महान होते त्यांना फारस काही कळत नव्हतं कारण त्यांचं शिक्षण फारसं काही झालेलं नव्हतं पण त्यांना एवढं मात्र कळत होतं पुण्य परोपकार पाप, दे पर पर पाप ते परपिळा आणि करणं नाही जोडाय अशी दुसऱ्यावर परोपकार करणं याच्यासारखं पुण्य नाहीये आणि दुसऱ्याला परपिडा देणं याच्यासारखं मोठं पाप नाहीये एखाद्याला त्याच्या घरातून हाकलून दिलं किंवा त्याचा असणार अन्न हिसकावून घेणं हे एक प्रकारचं पाप आहे हे त्यांना कळत होतं म्हणून त्यांनी ही उपमा लावली होती एक मवळ उठवणं म्हणजे बारा गाव ओस पडल्याचं पाप लागलं जात म्हणून मवळ होऊ नका असं ते सांगायचे या मवळाचं वैशिष्ट्य आहे या मोहाळासाठी हा असणारा जो पूर्ण कांदा आहे हा त्याचा संसार आहे हे त्याचं घर आहे हा त्याचा देश आहे याच्यामध्ये काही माशा सैनिक असतात काही माशा कष्टाळू असतात काही माशा मालक असतात एक माशी राणी माशी म्हणून सुद्धा निवडलेली असते आणि हे सगळेजण त्या महाळ्याचं काय करतात रक्षण करत असतात याच्यामध्ये पोळी असते त्या पोळ्यामध्ये त्यांची पिल्ला असतात छोटे छोटे अंडे असतात आणि वर त्या पिल्लांसाठी त्या अंड्यासाठी त्यावर मध म्हणजे कांदा तयार करून ठेवतात आणि आपल्यासारखे लोक जातात त्यांचा असणार अन्न खाऊन घेतात त्यांची असणारी जी पोळी आहे तिचा सुद्धा नाश करतात त्यावेळेस माश्या उठून जातात आज दिवसेंदिवस या माशा कमी होत आहेत ही खूप गंभीर गोष्ट आहे कारण या माशा शेतकऱ्याच्या सर्वात जास्त जवळच्या मित्र आहेत ह्या जर माशा संपल्या तर शेतकरी संपल्याशिवाय उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही एवढंच नाही शास्त्रज्ञाचं असं मत आहे जर मोहळ राहिलं नाही माशा राहिलं नाही तर जग नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही कारण तुम्हाला आहे शेतकरी ज्यावेळेस त्याच्या शेतामध्ये एखादा रोप लावतो किंवा बीज लावतो त्या बीजाचं रूपांतर रुपामध्ये होतो रोपाचं रूपांतर एखाद्या वृक्षामध्ये होतं किंवा एखाद्या एखाद्या वनस्पतीमध्ये होतं त्या वनस्पतीला फुलं लागतात फुलं लागल्यानंतर त्याला सहज फळं येतात का नाही तर त्यावेळेस या माश्या त्यांचं सर्वात सुंदर काम करून जातात ते कोणाला दिसत नाही शेतकऱ्याला सुद्धा दिसत नाही त्या फुलात असणारा जो कण आहे तो उचलतात दुसऱ्या फुलामध्ये नेऊन टाकतात त्या फुलातला कण उचलतात तिसऱ्या फुलामध्ये नेऊन टाकतात त्यातला उचलतात चौथ्या फुलामध्ये नेऊन टाकतात आणि आपोआप पराग होतो एक प्रकारचं फर्टिलायझेशन होतं आणि त्या फुलाचं रूपांतर एका सुंदर असणाऱ्या फळामध्ये होत आणि त्या फळापासूनच शेतकऱ्याला उत्पादन प्राप्त होत असतं मग ते कोणतंही वनस्पती असोत मोठाले वृक्ष असोत झाड असतात या सगळ्याचं फर्टिलायझेशन करायचं काम पराग करायचं काम या मधमाशाचं असतं म्हणजे ह्या किती महत्वाच्या आहेत जर मधमाशा जर उठून दिल्या आणि जर या जगामध्ये राहिल्या नाही तर शास्त्रज्ञांचं मत आहे जग उपाशी मरेल चांगल्या प्रकारचा असणारा सुकाळ असताना सुद्धा दुष्काळ पडेल चांगला पाऊस असताना सुद्धा दुष्काळ पडेल पण या माशांना टिकवणं आपलं अत्यंत महत्वाचं काम आहे जर तुमच्या शेतामध्ये सुद्धा ह्या मधमाशा असतील त्यांचे मोहळ असतील तर, तर तुमच्या डोक्यामध्ये येईल किमी मोहोळ उल आणि याचा कांदा खाईल अशा प्रकारचा मूर्ख म्हणा अजिबात करू नका मोळ उलू नका उलट आणखी असणारे मोहोळ आपल्या शेतामध्ये बसावेत यासाठी त्यांची व्यवस्था करा चांगल्या प्रकारे झाड लावा चांगल्या प्रकारचे वृक्ष लावा म्हणजे जास्तीत जास्त मोहळ तुमच्या शेतामध्ये होतील शेतकऱ्यांचे सर्वात जास्त जवळचे मित्र आहेत हे वृक्ष हे मवळ या मधमाशा फुलपाखरू चिमण्या पक्षी आणि ही जमीन हे शेतकऱ्याचे सर्वात जास्त जवळचे मित्र आहेत म्हणून अजिबात वृक्ष तोडायचे नाहीये अजिबात शेतातले मोहोळ फुलायचे नाहीयेत अजिबात मधमाशाला हाकलू द्यायचं नाही लक्षात ठेवा आणि तुम्ही करायचं आहे आणि विशेष म्हणजे इतर कोणी करत असेल तर त्यालाही प्रतिबंध करायचा आहे एवढंच नाहीये तर जास्तीत जास्त लोकांना ही माहिती पोहोचवी म्हणून हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही शेअर करायचा आहे रामकृष्ण हरी